या ठिकाणी अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि माझ्यासोबत मंत्री दीपक केसरकर साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, अर्थसंकल्प आपणही विधान परिषदेमध्ये सादर केला, परंतु विरोधी पक्षाकडनं मोठी टीका होती.
महाराष्ट्राच्या विकासाला गती देणारा हा अर्थसंकल्प आहे. ज्याला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये 1 रुपया गुंतवला जातो त्याला 3 रुपये हे स्टेट GDPमध्ये वाढत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे आम्ही रस्त्याला पैसे दिलेले आहेत, रेल्वे लाईन्सना दिलेले आहेत, बंदराला दिलेले आहेत, इंडस्ट्रीयल पार्कना पैसे दिलेले आहेत आणि त्याच्याचबरोबर शेतकऱ्याच्या मागे खंबीरपणे हे सरकार उभं आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त तरतूद ही आम्ही पाटबंधाऱ्यांसाठी केलं आहे, ज्याच्यामधून याच वर्षी 2.5 लाख हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी शेतीयोग्य होणार आहे, त्याला पाणी मिळणार आहे. आणि मग हे सगळं घडत असताना तुम्ही कशाकडे बघताय? महाराष्ट्राची प्रगती पाहिजे की नाही? आणि आमच्या डेफिसिटवर जर हे करत असाल तर महाराष्ट्राचा स्टेट GDP एवढा वाढलेला आहे की आमचं जे डेफिसिट आहे हे त्याच्या म्हणजे पॉईंटमध्ये येतं, एकवर सुद्धा जात नाही. रेव्हेन्यू डेफिसिटमध्ये ते 1% अलाउड आहे, आमचं 0.5पेक्षा कमी आहे. फिस्कल डेफिसिट 3% अलाउड आहे, आम्ही त्याच्या कितीतरी खाली आहोत. आणि त्याच्यामुळे देशाच्या राज्याच्या अर्थसंकल्पाला गती देत असताना केंद्र सरकारची मदत घेऊन महाराष्ट्र राज्य हे प्रचंड वेगाने प्रगती करते आणि त्याचं प्रतिबिंब या अर्थसंकल्पामध्ये उमटलेलं आहे.
लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कुठेतरी पानं पुसलेत. हे होते माझ्यासोबत दीपक केसरकर. तेही म्हणतायत की महाराष्ट्राच्या हितासाठी हे बजेट सादर करण्यात आलं. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.